निसर्गाच्या रचनेमध्ये गंमत असते. एकीकडे ते शाश्वत असतं आणि एकीकडे ते परिवर्तनीय पण असतं. म्हणजे उत्पत्ती स्थिती लय, झाड वाढलं, पानं गळली, नवीन पानं आली, फुलं आली, फळं आली, बी झालं, परत विश्रांती घेतली, पानं गळली. पण ही जी आहे परिवर्तन होत असताना त्याचं सातत्य पण असतं, त्याला आपण म्हणतो शाश्वतता. ही जी शाश्वतता आहे, पावसाळ्यानंतर हिवाळा, हिवाळ्यानंतर उन्हाळा, परिवर्तनशील शाश्वतता. जे लय जी आहे ती लय कायम आहे आणि तिथली स्थिती सतत बदलती आहे. आणि जे पडलं आहे त्याचं परत रूपांतर होणार आहे आणि परत ते मातीमध्ये जाणार आहे आणि त्याची मातीचं परत खत होणार, मग परत झाड वाढणार, परत त्याचा अवशेष पडणार, परत त्याचं खत होणार. तर हे परिवर्तनीय पण शाश्वत अशी निसर्गाची रचना आहे आणि ती समजून घेतली तर शेती खूप सोपी आहे.